नमस्कार मंडळी, नगरी ठसका या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी राणू मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे शेवयांपासून टेस्टी असा नाश्ता. जर का तुमच्या घरी पाहुणे आले असतील किंवा जर का येणार असतील तर तुम्ही अशा पद्धतीने हा पदार्थ करून बघा. ॲज अ स्टार्टर म्हणून तुम्ही हा पदार्थ सर्व करू शकता. खायला खूप टेस्टी लागतो, तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर त्यासाठी काय करायचं आहे, एका बाउलमध्ये मी इथे 3 उकडलेले बटाटे घेते, त्यांच्या साली काढून घ्यायच्या. आता छान असं कुस्करून घ्यायचा बटाटा. लहान मुलंसुद्धा आवडीने खातात हा पदार्थ. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला करू शकता किंवा मुलांना टिफिनलासुद्धा तुम्ही हा पदार्थ देऊ शकता. तर बटाटा व्यवस्थित कुस्करून घ्यायचा आहे. बटाटा कुस्करून झाला की मग त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेली शिमला मिरची घालायची. इथे मी गाजर किसून घेतलेले आहे, ते गाजर घालायचं. बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. त्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडंसं लाल मिरची पावडर आणि थोडासा चाट मसाला घातलेला आहे. त्यानंतर थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आणि व्यवस्थित हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिश्रण चांगलं व्यवस्थित मिक्स झालं की मग अशा पद्धतीचे गोळे तयार करून घ्यायचे. त्यानंतर काय करायचं, वाटीमध्ये कॉर्नफ्लॉवर घ्यायचा किंवा मैदा घ्यायचा. मी इथे मैदा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर का कॉर्नफ्लॉवर असेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर घेऊ शकता. तर त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि अशा पद्धतीचं बॅटर तयार करून घ्यायचं. त्यानंतर काय करायचं, ते आपण खिरीसाठी ज्या शेवया घेतो आपण, ज्या बाजारामध्ये मिळतात, भाजलेल्या शेवया असतात, त्या शेवया कुस्करून घ्यायच्या, बारीक चुरा करून घ्यायचा त्याचा. त्यानंतर काय करायचं, एक आपण जे गोळे तयार केले होते त्यातला एक गोळा घ्यायचा आणि मैद्यामध्ये व्यवस्थित घोळवून घ्यायचा, व्यवस्थित डीप करून घ्यायचा. त्यानंतर जे आपण कुस्करलेल्या शेवया होत्या त्याच्यामध्ये व्यवस्थित त्या शेवया व्यवस्थित त्याला लावून घ्यायच्या. व्यवस्थित शेवया लावून बॉल तयार करून घ्यायचा त्याचा. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, व्यवस्थित सगळीकडे लागला पाहिजे अशा पद्धतीने, चारी बाजूने अशा पद्धतीने करून घ्यायचं. अशाच पद्धतीने बाकीचे सगळे बॉल्स आपण तयार करून घेऊयात. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आणि हे सगळे बॉल्स कढईमध्ये तेलामध्ये डीप फ्राय करून घ्यायचे. चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित तेल घ्यायचं घालून आपल्याला त्याच्यावरती आणि दोन्ही साईडनी सगळीकडून व्यवस्थित खरपूस होईपर्यंत, तांबूस रंगाचे होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मी सुद्धा पहिल्यांदाच केला हा पदार्थ, पण खायला खरंच खूप टेस्टी होतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खातील. नक्की ट्राय करून बघा. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आता असा रंग आला की मग काढून घ्यायचे हे सगळे बॉल्स. अशाच पद्धतीने दुसरी बॅचसुद्धा तळून घेते आहे मी.
चला तर मग खमंग खुसखुशीत असे व्हेजिटेबल बॉल्स तयार आहेत. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि आपले व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्याबद्दल धन्यवाद. Thank you.